मित्रांनो, आज आपण आलो आहोत Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील तिळसे गावातील प्रसिद्ध पांडवकालीन श्री नंदिकेश्वर शिव मंदिरात. असं सांगितलं जातं की हे स्वयंभू शिवलिंग असलेलं मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं. मुंबईहून वाडा मार्गे फक्त आठ किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. आम्ही आज येथे दर्शनासाठी आलो आहोत. मंदिर परिसरात पाऊल टाकताच एक अद्भुत शांतता जाणवते. सर्वप्रथम स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन घेतलं
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में।
आणि मन अगदी प्रसन्न झालं. हे मंदिर वैतरणा नदीच्या काठावर आहे आणि नदीवरून जाणारा पूलही इथल्या सौंदर्यात भर टाकतो. खाली दिसणारी वैतरणा नदीचा नजारा तर एकदम कमाल आहे. मंदिराच्या आवारात अजूनही अनेक शिवलिंग पाहायला भेटतात. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथल्या वैतरणा नदीत असलेले अनेक देवमासे वर्षभर आढळतात. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पांडवांचा रथ इथल्या वैतरणा नदीतून थेट त्र्यंबकेश्वरकडे गेला होता, अशी एक रहस्यमय दंतकथा आजही ऐकायला मिळते. दररोज अनेक भक्त येथे दर्शनासाठी येतात आणि शांत वातावरणात शिवभक्तीत रमून जातात. तर मित्रांनो, तुम्ही कधी पांडवकालीन शिवमंदिराला भेट दिली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या मराठी पेजला नक्की फॉलो करा.